नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Miraj Pandharpur रस्त्यावर ट्रकचा एसटीला अपघात, एकोणीस प्रवासी गंभीर जखमी झाले तर अकरा विद्यार्थ्यांचा समावेश. एसटी तानंग फाटा येथे आली असता राष्ट्रीय महामार्गावरून मिरजेकडे वळण घेणाऱ्या ट्रकने एसटीला पाठीमागील बाजूने जोरदार धडक दिले. यामुळे एसटीत पाठीमागील बाजूस बसलेले एकोणीस जण जखमी झालेत. जखमीत विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. जखमींना तातडीने उपचारासाठी miraj शासकीय रुग्णालयात दाखल करून उपचार करण्यात आले. या अपघातामुळे मात्र वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अपघातात धनश्री प्रमोद कांबळे, अरमान शाहीर मुलानी, रोहिणी मल्लिकार्जुन साळुंके, विराज विशाल बडोनी, कुणाल विनोद साबळे, अभिजित अनिल करपे, शुभम रमाकांत कांबळे, आदिराज आनंद सुर्वे, रुपाली मृत्युंजय हिरेमठ, मृत्युंजय सिद्धमल्ल्या हिरेमठ, संस्कार विकास कांबळे, सुमित शिवाजी बनसोडे, प्रज्वल लहू काळे, समर्थ शैलेश माने, निखिल चंद्रकांत सपकाळ, राहुल सुनील कांबळे, प्रेम उमेश मागाडे, अपर्णा राजेश कांबळे व अन्य एक जखमी झालेत. एस टी मिरजेतून जतकडे जात होती. Bureau report, seven star news.